तर अशी फास्ट वेगात जात आहे आपली लालपरी. तर भावानो, इथं हॉटेल वगैरे नाही, फक्त घरच आहेत आणि ते घरंसुद्धा बंद आहेत. ए बाबा, तर भावानो फक्त इथं घरच आहेत आणि ते घरंसुद्धा बंद आहेत. त्यामुळं थोडी नजर चुकली, दुर्घटना घडली भावानो. त्या टँकरला धडक दिल्यामुळं ते टँकर लांब घासत गेलेला आहे. तर जाऊ द्या भावानो, विषय नाही. तर आपल्याला अजून थोडं पुढं जायचं आहे भावानो, लांब जरा. तर बघू शकता तुम्ही, खालून नदी जात आहे. आपण एकदम मोठ्या लड ब्रिजवर आलेलो आहोत. तर पाहू शकता भावानो, सगळ्यात मोठा हा ब्रिज आहे. तर खालून नदी दिसते का भावानो तुम्हाला? एकच नंबर अशी नदी पाहू शकता तुम्ही. तर सगळी खाली पाण्याने भरलेली नदी आहे भावानो, विषय नाही. पडलं की डायरेक्ट नीट पाण्यामध्ये जाणार. तर हा पूल एकच आहे भावानो, डबलमध्ये काढलेला नाही, सिंगलमध्येच आहे. तर भावानो कशी एकदम खतरनाक अशी पिक्चर टाईप नजारा दिसतोय भावानो, तुम्ही पण बघून घ्या. तर भावानो, ड्रायव्हर साहेबांनी गाडी आपली डायरेक्ट डायरेक्ट आपण गाडी याच्यावरनं घातली होती वन साईड. बघू शकता कसला असा डेंजर स्टंट केलता भावानो. अरे बापरे. तर भावानो, लाल परीवरून खाली पडलेली आहे. तर गाडीत पाणी घुसलेलं आहे. तर आपली लाल परी सरळ झालेली आहे भावानो. तर आता लाल परीला पाण्याच्या बाहेर कसंही करून काढायचं आहे भावानो. तर गाडी.